जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. मित्रांनो, आपणास माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण वाचन करीत आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की सिद्धार्थ गौतम हा शाक्य संघाचा सदस्य होऊन 8 वर्ष झाले आणि 8 वर्षानंतर त्याच्या जीवनात एक असा प्रसंग आला जिथून सगळा सिद्धार्थ गौतमाच्या जीवनाला कलाटणी मिळाली, वेगळे वळण मिळाले, नवीन वळण मिळाले. आणि सिद्धार्थ गौतमाने युद्धाचा, कोलियांचा आणि शाक्यांचा जो युद्धाचा प्रस्ताव होता, हा एक प्रस्ताव मांडला होता की हे युद्ध न होता ते टाळावे आणि त्याऐवजी पंच कमिटी निर्माण करून या पंच कमिटीद्वारा संवादाने हा वाद मिटवावा. परंतु सिद्धार्थ गौतमाचा हा जो प्रस्ताव आहे हा फेटाळला गेला आणि युद्धाचा जो सेनापतीने मांडलेला प्रस्ताव आहे तो स्वीकारला गेला. मग आता पुढे काय होतं? कारण सिद्धार्थ गौतमाने शाक्य संघाच्या निर्णयाचा विरोध केला होता, त्यामुळे पुढे काय होतं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर आपण पुढील वाचन सुरू करूया. दुसऱ्या दिवशी सेनापतींनी पुन्हा एकदा संघ सभा आमंत्रित केली. उद्देश होता अनिवार्य सैन्य भरतीच्या प्रस्तावावर संघाद्वारा विचार विनिमयाचा. जेव्हा सभेला आरंभ झाला तेव्हा सेनापतींनी प्रस्ताव मांडला, 20 ते 50 वर्ष दरम्यान वय असलेल्या प्रत्येक शाक्याने शस्त्र धारण करावे, सैन्यात भरती व्हावे, कोलिया विरुद्ध घोषित युद्धात भाग घ्यावा असा आदेश काढण्याची संघाने मला संमती द्यावी. दोन्ही पक्ष सभेला उपस्थित होते. ज्यांनी गत सभेत कोलिया विरुद्ध युद्ध घोषणा करण्याच्या प्रस्तावाला अनुकूलता दर्शविली होती ते, आणि ज्यांनी विरोध केला होता तेही. ज्यांनी गत सभेत सेनापतीच्या प्रस्तावाच्या समर्थनार्थ मतदान केले होते त्यांना सेनापतीचा हा प्रस्ताव स्वीकारताना कोणतीही अडचण भासली नाही. या प्रस्तावाला स्वीकृती ही त्यांच्या गत निर्णयाची स्वाभाविक परिणती होती. परंतु ज्यांनी अल्पमताने सेनापतीच्या गत प्रस्तावाला विरोध केला होता त्यांच्या पुढे मात्र संकट उभे राहिले. बहुमताच्या निर्णयापुढे समर्पण करावे की करू नये ही त्यांची समस्या होती. अल्पमतांनी बहुमतापुढे समर्पण न करण्याचा निर्धार केला. यासाठीच त्यांनी सभेत उपस्थित राहण्याचा निर्णय घेतला. परंतु दुर्भाग्याने सभेत कोणालाही आपला विरोध खुलेपणाने व्यक्त करण्याचे धाडस होत नव्हते. कदाचित त्यांना बहुमताचा विरोध करण्याच्या परिणामांची जाणीव असावी.
आपले समर्थक मौन धारण करून आहे. हे पाहून सिद्धार्थ उभा राहिला आणि संघाला उद्देशून म्हणाला, मित्र हो, तुम्हाला जे वांछित असेल तेच तुम्ही करावे. तुमच्या बाजूला बहुमत आहे, परंतु मला खेदपूर्वक नमूद करावयाचे आहे की अनिवार्य सैन्य भरतीच्या तुमच्या निर्णयाला मी विरोध करतो. मी सैन्यात भरती होणार नाही आणि युद्धात भाग घेणार नाही. सिद्धार्थ गौतमाला उद्देशून सेनापती म्हणाले, संघाचे सदस्यत्व स्वीकारताना घेतलेल्या प्रतिज्ञांची तुला स्मरण आहे काय? जर त्यापैकी तू एकही प्रतिज्ञेचा भंग केला तर तुला लोकनिंदेला सामोरे जावे लागेल. सिद्धार्थ उत्तरला, होय, मी तन मन धनाने शाक्यांच्या हितरक्षणाची प्रतिज्ञा केली होती, पण मला हे युद्ध शाक्यांच्या हिताचे आहे असे वाटत नाही आणि माझ्यासाठी शाक्यांच्या हितापुढे लोकनिंदेचे काय मोल? सावधानतेचा इशारा देत सिद्धार्थाने संघाला याची आठवण करून दिली की शाक्य आणि कोली यांच्या निरंतर संघर्षाचा परिणाम म्हणून शाक्यांना कोशल नरेशाने कोशल नरेशाचे मांडलिकत्व पत्करावे लागले. म्हणूनच पुन्हा हे युद्ध कोशल नरेशाला शाक्यांच्या स्वातंत्र्याचा अधिक संकोच करण्यास संधी देईल हे समजणे फारसे कठीण नाही. संतप्त होऊन सेनापतीने सिद्धार्थाला उद्देशून म्हणाले, तुझे वचन तुला सहाय्यक ठरणार नाही. तुला संघाच्या बहुमताच्या निर्णयाचा पालन करणे आवश्यक आहे. तुझी भिस्त कदाचित या वास्तवावर असेल की संघाच्या आज्ञेची अवमानना करणाराला संघ कोशल नरेशाच्या अनुमतीशिवाय फाशीची किंवा देशत्यागाची शिक्षा देऊ शकणार नाही आणि या दोन पैकी कोणतीही एक शिक्षा दिली तरी कोशल नरेश तिला अनुमती देणार नाही. परंतु तू हे ध्यानात ठेव की तुला दंडित करण्याचे संघाजवळ अनेक मार्ग आहेत. संघ तुला तुझ्या कुटुंबाविरुद्ध सामाजिक बहिष्कार पुकारू शकतो. संघ तुझ्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार पुकारू शकतो. संघ तुझ्या कुटुंबाच्या जमिनी जप्त करू शकतो आणि याकरिता संघाला कोशल नरेशाच्या अनुमतीची गरज नाही. संघाच्या कोलियांविरुद्ध युद्धाच्या योजनेला आपण असाच विरोध करत राहिलो तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्याच्या पुढे तीन पर्याय होते. सैन्यात दाखल व्हावे आणि युद्धात भाग घ्यावा. दुसरा पर्याय, फाशीची किंवा देहत्यागाची शिक्षा भोगावी.
फाशीची किंवा देशत्यागाची शिक्षा भोगावी. आणि तिसरा पर्याय काय होता? त्याच्या कुटुंबियांनी सामाजिक बहिष्काराला सामोरे जावे व संघाने त्याच्या कुटुंबाच्या जमिनी जप्त कराव्यात. प्रथम पर्याय त्याला ठामपणे अस्वीकृत होता, कारण त्याला युद्धात सहभागी व्हायचे नव्हते, त्याला युद्ध मान्य नव्हते. तिसऱ्या पर्यायाविषयी तो कल्पना सुद्धा करू शकत नव्हता. तो काय पर्याय होता तुम्हाला माहित आहे, जमिनी जप्त करणे त्याच्या कुटुंबियाच्या. त्यामुळे हा तिसरा पर्याय त्याने अस्वीकार केला. प्राप्त परिस्थितीत त्याला दुसरा पर्याय योग्य वाटला. आणि दुसरा पर्याय काय होता? फाशीची किंवा देशत्यागाची शिक्षा भोगावी. त्यानुसार सिद्धार्थ संघाला उद्देशून म्हणाला, कृपया माझ्या कुटुंबाला दंडित करू नका. जमीन हे त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन आहे. जमिनी जप्त करून त्यांना निराधार करू नका. ते निर्दोष आहेत. तुमचा अपराधी मी आहे. माझ्या अपराधाची शिक्षा मलाच भोगू द्या. मला फाशीची किंवा देशत्यागाची तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या, मी ती स्वेच्छेने स्वीकारीन. तुम्हाला अभिवचन देतो की मी त्याविरुद्ध कोशल नरेशाकडे निवेदनही करणार नाही. तर या भागामध्ये हा जो देशत्यागाचा जो प्रस्ताव मांडला गेला याविषयी थोडंसं मी विवेचन करतो की सर्वात पहिले या ठिकाणी सेनापतीकडे बहुमत होते आणि अल्पमतात असलेली लोक जी आहेत ती त्या सेनापतीच्या बहुमताच्या विरोधात बोलण्याची हिंमत सुद्धा करू शकत नव्हते. यावरून प्राप्त परिस्थितीत आपल्याला समजून घेईल की देशाच्या इतिहासामध्ये किंवा आपल्या जीवनात सुद्धा असे अनेकदा प्रसंग येतात की आपल्याला एखाद्या बहुमताला विरोध करण्याची हिंमत होत नाही. 2014 मध्ये असलेल्या पाशवी लोकसभेतील बहुमताच्या जोरावर अनेकदा अल्पमतातील लोकांना झुकवण्याचा कार्यक्रम झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सिद्धार्थ गौतम हा ठामपणे आणि पूर्ण निश्चयाने तो एकटा का असेना परंतु त्या युद्धाच्या विरोधात तो उभा राहिला. तो त्या सेनापतीच्या सैन्य भरतीच्या प्रस्तावाच्या विरोधात उभा राहिला आणि ते सिद्ध करून दाखवले की मूर्खांचं सुद्धा बहुमत असू शकतं.
आणि त्या बहुमताच्या विरोधात उभं राहण्याची हिंमत आपल्याला सिद्धार्थ गौतम या उदाहरणातून देतो. दुसरी गोष्ट, दुसरं विवेचन मी या ठिकाणी तुमच्यासमोर ठेवू इच्छितो की या ठिकाणी आपण बघितलं असेल तर सिद्धार्थ हा राजपुत्र होता आणि तो राजपुत्र असून सुद्धा सेनापती हा त्या राजपुत्रा विरोधात त्या ठिकाणी प्रस्ताव मांडतो. म्हणजे ही किती किती मोठी लोकशाही होती. साधा सेनापती एका राजपुत्राच्या विरोधात प्रस्ताव मांडण्याची हिंमत ठेवतो, याचा अर्थ ती लोकशाही किती प्रगल्भ असेल याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. अर्थात ते बहुमत होतं आणि बहुमत हा लोकशाहीचाच भाग आहे, म्हणूनच कदाचित सिद्धार्थाला त्यातील दुसरी शिक्षा भोगण्याची जी तयारी आहे ती दर्शवावी लागली. म्हणजे या ठिकाणी या प्रगल्भ लोकशाहीचा उदाहरण या संघाद्वारे इथे पेश करण्यात आलेले आहे, आपल्याला इथे दिसते. याचं तिसरं विवेचन मी अजून या ठिकाणी करतो की सिद्धार्थ सेनापतीला म्हणतो की माझ्या कुटुंबियाची शेत ही एकमेव उपजीविकेचे साधन आहेत. यावरून हे सिद्ध होते की त्या काळी राजे जरी असले तरी ते उपजीविका करण्यासाठी शेतीचा उपयोग करत होते आणि शेतीतून राजासारखा माणूस हा सुद्धा त्याचा सुद्धा उपजीविकेचं साधन हे काय होतं तर शेती होती. म्हणजे शेतीला मानणारा हा वर्ग होता, हे या ठिकाणी या विवेचनातून सिद्ध होते. पुढे बघूया काय होते तर. प्रवज्या आणि स्वेच्छा निष्क्रमण. म्हणजे आता या ठिकाणी काय झालं की कोशल नरेशा विरोधात, म्हणजे कोशल नरेशाकडे सेनापतीच्या विरोधात फाशीची किंवा देशत्यागाची जी काही शिक्षा सिद्धार्थ भोगणार होता किंवा त्याला मिळणार होती त्याच्या विरुद्ध तो निवेदन करणार नाही असे त्याने संघ सभेला सांगितले. आणि मग पुढे काय होतं, सेनापती म्हणाले, तुझा प्रस्ताव स्वीकारणे कठीण आहे. तू जरी स्वेच्छेने देहदंडाची किंवा गृहत्यागाची किंवा देशत्यागाची शिक्षा स्वीकारलीस तरीही ही बाब कोशल नरेशाला माहीत होणारच आणि त्यानंतर कोशल नरेश ही शिक्षा संघानेच तुझ्यावर लादली या निर्णयाप्रत येईल आणि मग कोशल नरेश संघाविरुद्ध कृती करण्यास प्रवृत्त होईल. या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगतो की कोशल नरेशाच्या अधिपत्याखाली हे कपिलवस्तू नावाचं राज्य होतं, हे संघराज्य होतं. त्यामुळे या ठिकाणी कोशल नरेशाकडे काही अधिकार या कपिलवस्तूच्या राज्याचे होते. संपूर्ण अधिकार हे कपिलवस्तूकडे किंवा कपिलवस्तूच्या संघाकडे नव्हते. त्यामुळे ही अडचण त्यांना निर्माण झाली होती. ही अडचण असेल तर यातून मी सहज सोपा मार्ग सुचवितो. सिद्धार्थ म्हणाला, परिव्राजक होतो आणि देश सोडून जातो. हाही एक प्रकारचा देशत्यागच आहे. म्हणजे त्याने सहज जर देशत्याग केला असता तर ती गोष्ट कोशल नरेशाला कळली असती. आणि म्हणजे सिद्धार्थ काय म्हणतो यावर उपाय की मी प्रवज्जा घेतो. मग प्रवज्जा जर मी घेतली तर मग कोणीतरी मला काढण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही, कारण प्रवज्जा घेतल्यानंतर मला गृहत्याग करावाच लागणार. त्यामुळे प्रवज्जा प्रथम घ्यावी आणि नंतर गृहत्याग करावा, ही भूमिका सिद्धार्थाने या ठिकाणी मांडली. पुढे काय होतं, सेनापतींनी विचार केला की हा चांगला पर्याय आहे, परंतु तरीही त्यांच्या मनात सिद्धार्थ आपल्या निर्णयावर कायम राहील आणि त्यानुसार कृती करील याविषयी शंकाच होती. म्हणून सेनापतीने सिद्धार्थाला विचारले, तुला तुझ्या मातापित्याची आज्ञा आणि पत्नीची अनुमती आवश्यक आहे, त्याशिवाय तुला परिव्राजक कसे होता येईल? सिद्धार्थाने त्यांना आपल्या मातापित्याची आज्ञा आणि पत्नीची अनुमती प्राप्त करण्याचे शक्यतो सर्व प्रयत्न करू असे अभिवचन दिले. या समस्येच्या समाधानाचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे सिद्धार्थाचा प्रस्ताव होय असे संघाला वाटले. संघाने सिद्धार्थाचा प्रस्ताव हा स्वीकारला. सभेचे कामकाज समाप्त झाल्याचे निदर्शनास आल्याने संघसभा समाप्तीची घोषणा करणार तेवढ्यातच एक युवा शाक्य आपल्या स्थानी उभा राहिला आणि म्हणाला, मला काही महत्वाचे सांगावयाचे आहे, कृपया माझे म्हणणे ऐकून घ्यावे. बोलण्याची अनुमती प्राप्त करून तो युवा शाक्य म्हणाला, सिद्धार्थ गौतम आपल्या वचनाचे पालन करून त्वरित देश सोडून जाईल यात मला तीळ मात्र शंका नाही, परंतु ज्याविषयी मी संतुष्ट नाही असा एक प्रश्न उरतोच. आता सिद्धार्थ लवकरच नजरेआड होईल, तरीही संघ कोलिया विरुद्ध युद्धाच्या घोषित प्रस्तावाला त्वरित कारवाई नाही करू इच्छितो काय? म्हणजे हा जो प्रश्न होता, सिद्धार्थ कशासाठी गृहत्याग करणार होता, तर कोलियांविरुद्ध जे काही त्याला युद्ध करायचं होतं संघाला, ते टाळण्यासाठी. आणि मग सिद्धार्थ जर गृहत्याग करून जात असेल तर तरी पण हे कोलियांविरुद्ध आपण युद्ध करणे आवश्यक आहे की नाही, हा पर्याय म्हणजे हा प्रश्न उरतोच. हा प्रश्न तो युवा शाक्य तिथे विचारतो. मग पुढे काय होते, माझ्या या प्रश्नाचा पुन्हा एकदा विचार करावा अशी मी संघाला विनंती करतो. कोणत्याही परिस्थितीत सिद्धार्थ गौतमाच्या देशत्यागाची वार्ता कोशल नरेशाला कळणारच आहे. जर शाक्यांनी कोलियांविरुद्ध त्वरित युद्धाची घोषणा केली तर कोलियाविरुद्ध युद्धाचा विरोध केला म्हणून सिद्धार्थाला देशत्याग करावा लागला हे कोशल नरेशाला सहज समजेल आणि हे आपल्याकरिता योग्य होणार नाही. म्हणून मी प्रस्ताव प्रस्तुत करतो की सिद्धार्थ गौतमाचा देशत्याग आणि कोलिया विरुद्ध युद्धाचा आरंभ या दोन घटनात काही अंतर असावे, जेणेकरून कोशल नरेशाला या दोन घटनातील सहसंबंध प्रस्थापित करता येणार नाही. हा महत्वाचा प्रस्ताव आहे याची संघाला जाणीव झाली आणि आणीबाणीचा प्रस्ताव म्हणून संघाने त्यास त्वरित स्वीकृती दिली. अशा प्रकारे शाक्य संघाच्या सभेची समाप्ती झाली आणि ज्यांचा या युद्ध प्रस्तावाला विरोध होता, परंतु तो विरोध व्यक्त करण्याचे धाडस ज्यांच्यात नव्हते, अशा अल्पमतातील शाक्यांनी संकटाची परंपरा घेऊन येणारी ही घटना टाळता आली म्हणून सुटकेचा निश्वास सोडला. पुढे काय होतं? सिद्धार्थ गौतम संघसभा समाप्तीनंतर राजवाड्यात पोहोचण्यापूर्वीच संघसभेत जे काही घडले त्याची वार्ता राजवाड्यात पोहोचली होती. सिद्धार्थ गौतम घरी पोहोचला तेव्हा त्याचे माता पिता दुःखातिशयाने अश्रू गाळताना त्याला दिसले. शुद्धोधन म्हणाला, आम्ही युद्धाच्या दुष्परिणामांची चर्चा करीत होतो. आम्ही युद्धाच्या दुष्परिणामांची चर्चा करीत होतो, पण तू अशी टोकाची भूमिका स्वीकारशील याचा आम्ही कधी विचारही केला नव्हता. सिद्धार्थ उत्तरला, परिस्थिती असे वळण घेईल याचा मी सुद्धा विचार केला नव्हता. मला अशी अपेक्षा होती की शांती स्थापनेसाठी मी माझ्या युक्तिवादाने शाक्याचे मन वळवू शकेन. दुर्दैवाने आपल्या सेनाधिकाऱ्यांनी लोकांच्या भावना एवढ्या उत्तेजित केल्या की त्यांच्यावर माझ्या युक्तिवादाचा कोणताच परिणाम झाला नाही. परंतु परिस्थिती अधिक बिघडू नये यासाठी मी सतत प्रयत्नशील होतो आणि त्यात मी यशस्वीही झालो, याची जाणीव आपणास आहेच. मी सत्य आणि न्यायाच्या तत्वापासून विचलितही झालो नाही. सत्य आणि न्यायाच्या तत्वांच्या रक्षणासाठी मी शिक्षा भोगावी लागेल ती व्यक्तिशः माझ्याच वाट्याला यावी, यातही मी यशस्वी झालो आहे. याने शुद्धोधनाचे समाधान झाले नाही. आमचे काय होईल याचा विचार तू केला नाहीस. शुद्धोधन म्हणाला, परंतु याच कारणास्तव मी परिव्राजक व्हावयाचा निर्णय घेतला. सिद्धार्थ उत्तरला, शाक्यांनी जर तुमची भूमी अधिग्रहित केली, जप्त केली किंवा करण्याचा आदेश दिला तर काय होईल याचाही मी विचार केला. परंतु माझ्याशिवाय या भूमीचा आम्हाला काय उपयोग? सिद्धार्थाचे वडील शुद्धोधन दुःखाने विलाप करू लागले. आपण सर्वच कुटुंबीय शाक्यांचा हा देश सोडून तुझ्यासोबत विजनवासात का जाऊ नये? प्रजापती गौतमी अश्रू गाळीतच शुद्धोधना बरोबर संभाषणात सहभागी झाली. ती म्हणाली, मी तुझ्या पित्याशी सहमत आहे. आम्हाला असे सोडून तू एकटा कसा जाऊ शकतोस? सिद्धार्थ म्हणाला, माते, तू क्षत्रिय माता आहेस. जर त्याला साजेसे शौर्य धैर्य तू दाखविले पाहिजे.
काय म्हणाला सिद्धार्थ? सिद्धार्थ म्हणाला, माते, तू क्षत्रिय माता आहेस, तर त्याला साजेसे शौर्य आणि धैर्य तू दाखवले पाहिजे. असे दुःखी होणे तुला शोभत नाही, ते क्षत्रियाला साजेसे नाही. जर मी युद्धक्षेत्रात गेलो असतो तर मला वीरगती प्राप्त झाली असती, तर तू काय केले असतेस? तू असाच शोक व्यक्त केला असतास काय? नाही, गौतमी उत्तरले. ते क्षत्रियाला साजेसेच ठरले असते, परंतु तू आता लोकांपासून दूर श्वापदांच्या सहवासात राहण्यासाठी वनात जात आहेस. जेव्हा आम्ही सुखात राहू तेव्हा तू दुःखात कसा राहू शकतो? माझे तुला सांगणे आहे की तू आम्हासही सोबत न्यावे. मी तुम्हा सर्वांना माझ्यासोबत कसे नेऊ शकतो? नंद तर बालकच आहे. माझा पुत्र राहुल हा नुकताच जन्मला आहे. माते, त्यांना सोडून तू येऊ शकतेस काय? सिद्धार्थाने विचारले. गौतमीचे समाधान झाले नाही. ती आर्जवे करू लागली आणि म्हणाली, आम्ही सर्व शाक्यांचा देश सोडून कोशलांच्या देशाला कोशल नरेशाच्या आश्रयाला जाऊ आणि हे शक्य आहे. परंतु माते, शाक्य आम्हाला काय म्हणतील? सिद्धार्थाने विचारले. ते याला देशद्रोह मानणार नाहीत काय? आणि याशिवायही मी वाणी आणि कृतीने असे काहीही करणार नाही की ज्यामुळे कोशल नरेशाला माझ्या प्रवज्जेचे खरे कारण कळेल, कारण मी तसे शाक्यांना वचन दिले आहे. हे खरे आहे की मला वनात एकटेच राहावे लागेल, पण काय हे अधिक योग्य आहे? वनात एकटे राहणे की लोकांच्या संहारात सहभागी होणे? परंतु इतकी घाई का? शुद्धोधनाने विचारले. शाक्य संघाने काही काळापुरते युद्ध स्थगित केले आहेच. कदाचित युद्ध होणारच नाही. तू आपली प्रवज्जा स्थगित का करीत नाहीस? कदाचित शाक्य समूहात तुला राहण्याची अनुमतीही प्राप्त होईल. सिद्धार्थाला हा विचार मुळीच रुचला नाही. मी प्रवज्जा स्वीकारण्याचे मान्य केल्यामुळेच संघाने कोलियांशी युद्ध आरंभ करण्याचा विचार स्थगित केला. सिद्धार्थ म्हणाला, मी प्रवज्जा घेतल्यानंतर युद्ध घोषणा मागे घेण्याविषयी कदाचित संघाचे मतपरिवर्तनही होईल, परंतु हे सर्वप्रथम माझ्या प्रवज्जा घेण्यावर अवलंबून आहे. मी अभिवचन दिले आहे आणि मी ते पाळलेच पाहिजे. माझ्या वचनभंगाचे परिणाम आम्हा सर्वांकरिता आणि शांती स्थापनेच्या उद्देशाकरिता या दोहोंकरिता भयानक होऊ शकतात. माते, आता तू माझ्या मार्गात येऊ नये. तू मला तुझी अनुमती आणि आशीर्वाद द्यावे. जे काही होईल ते सर्वांच्या कल्याणाचेच असेल. गौतमी आणि शुद्धोधन अबोल झाले. त्यानंतर शुद्धोधनाने यशोधरेच्या महाला त्यानंतर सिद्धार्थाने यशोधराच्या महालाकडे प्रयाण केले. तिला पाहून तो स्तब्ध राहिला. काय बोलावे, कसे बोलावे त्याला कळेच ना. तिने शांततेचा भंग केला. ती म्हणाली, कपिल वस्तू येथे संघाच्या सभेत जे काही घडले त्याचा संपूर्ण वृत्तांत मला समजला आहे. त्याने विचारले, त्याने म्हणजे सिद्धार्थाने यशोधरेला विचारले, यशोधरे, प्रवज्जा घेण्याच्या माझ्या निर्णयाविषयी तुला काय वाटते ते मला सांग. हे ऐकून ती मूर्छित होईल त्याची अपेक्षा होती, पण तसे घडलेच नाही. म्हणजे यशोधरा कदाचित हा निर्णय ऐकून, हा वृत्तांत ऐकून मूर्छित होईल असे सिद्धार्थाला वाटले, परंतु असे घडलेच नाही. आपल्या भावनावर पूर्ण नियंत्रण ठेवून यशोधरा उत्तरली, मी तुमच्या स्थानी असते तर मीही दुसरे काय केले असते? मीही कोलिया विरुद्धच्या युद्धात निश्चितच भागीदार झाले नसते. तुमचा निर्णय योग्य आहे, त्याला माझी संमती आणि पूर्ण सहकार्य आहे. मी सुद्धा तुमच्या सोबत प्रवज्जा स्वीकारली असती, परंतु मी तसे करणार नाही, तसे करू शकणार नाही, कारण मला राहुलचे संगोपन करावयाचे आहे. असे होऊ नये अशी माझी अपेक्षा होती, परंतु आम्ही धैर्याने आणि शौर्याने परिस्थितीशी सामना केला पाहिजे. तुम्ही तुमच्या मात्यापित्याची आणि पुत्राची मुळेच चिंता करू नये. जिवंत असेपर्यंत मी त्यांची काळजी घेईन. माझी एकच इच्छा आहे, माझी एकच इच्छा आहे. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. काय म्हणते यशोधरा? यशोधरा म्हणते, माझी एकच इच्छा आहे, तुम्ही आप्त स्वजनापासून, स्वकीयांपासून दूर जाणार, त्यांना मागे ठेवून तुम्ही परिव्राजक होणार. तुम्हाला जीवनाचा नवीन मार्ग सापडेल, तो मानव जातीच्या कल्याणाचा मार्ग असेल. काय म्हणते यशोधरा? यशोधरा म्हणते की तुम्ही प्रवज्जा घेऊन आमच्यापासून दूर जाणार असाल तर तुम्ही सर्व मानवांच्या साठी कल्याणकारी असा नवा जीवनमार्ग शोधून काढा. असं काय म्हणते? असं यशोधरा म्हणते सिद्धार्थाला. सिद्धार्थ गौतम खूप प्रभावित झाला. यशोधरा एवढी धैर्यवान, शौर्यवान व उदार मनाची असेल याची त्याला यापूर्वी कधीच जाणीव झाली नव्हती. यशोधरेसारखी भार्या मिळाल्याबद्दल तो स्वतःलाच धन्य समजू लागला आणि आता नियती त्याला पृथक करीत आहे असाही विचार त्याच्या मनात आला. पृथक करत आहे म्हणजे दूर करत आहे. त्याने तिला राहुलला घेऊन येण्यास सांगितले. त्याने पित्याच्या वात्सल्यपूर्ण नजरेने राहुलला निहाळले आणि निरोप घेतला अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाने आपल्या माता-पित्याचा आणि आपली पत्नी यशोधरा आणि पुत्र राहुल यांचा निरोप घेतला. अतिशय भावनाविवश हा सगळा वृत्तांत आहे आणि यामध्ये महत्त्वाचं विवेचन हेच आहे की सिद्धार्थ गौतमाने आपल्या शब्दांवर विचलित न होता जो काही निश्चय, जो काही शपथ, जे काही अभिवचन त्याने संघसभेला दिले होते त्यावर तो अडून होता. कदाचित त्याच्या वचनामुळेच हे युद्ध काही काळ का असेना थांबले होते आणि म्हणून त्याला अनेकांनी समजावून सांगून सुद्धा त्याने प्रवज्जा घेण्यापासून तसूभरही निर्णय मागे घेतला नाही. अशा प्रकारे सिद्धार्थाने आपल्या निर्णयाशी कायम राहून आपले अभिवचन पूर्ण करण्याचे ठरवले आणि संघसभेला त्याने जो काही अभिवचन दिले होते, जे काही अभिवचन दिले होते की आपले माता-पिता आणि आपली जी भार्या आहे, आपली जी पत्नी आहे तिची आज्ञा घेऊन तो प्रवज्जा घेईल, अशा प्रकारे त्याने दिलेले अभिवचन या ठिकाणी पूर्ण केले आणि त्यांनी सगळ्या कुटुंबियाचा निरोप घेतला. मित्रांनो, आज एवढेच या ठिकाणी. पुढील विवेचन आणि वाचन आपण पुढील भागात बघूया. धन्यवाद. जय भीम, जय भारत.